मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महिला दिनाच्या दिवशी अर्थात आठ मार्चच्या पूर्वसंध्येला महिलांना मिळणार आहे. पाच तारखेपासूनच याची प्रक्रिया सुरू होणार आहे. जी आर नुसार योजनेचा लाभ दिला जातोय. कोणतेही नियम बदललेले नाहीयेत. विरोधकांकडून गैरसमज पसरवले जात आहेत असं अदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मुख्यमंत्री लाडकी बहन योजने का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो आठ मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम अ, मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये पाँच मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और अ, जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके अ, जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ पाँच मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा।
विपक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं, पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे।
हमने एक भी नियम जी आर जो हमने पहले जो अनाउंस किया था उसमें एक भी हमने आज तक कोई नियम बदला नहीं है, आगे भी नहीं बदलेंगे। और काम जो है हमारा जैसे पहले चल रहा था वैसे ही काम चल रहा है और तकरीबन जो रेशो है वही सेम है। ऑपोजिशंस को पहले से ही ये योजना है, ये जो लाडकी बहन स्कीम है उसके बारे में उनको पहले से ही उन्होंने काफ़ी डाउट्स स्प्रेड करना शुरू किया था। आज भी उनका वही काम चल रहा है। आज तो इतनी पॉजिटिविटी महिलाओं में दिख रही है और शायद वो उनसे देखी नहीं जा रही है, इसलिए वो ऐसे नेगेटिव जो अफवाहें हैं वो फैलाने की कोशिश कर रहे हैं।
ठाण्यातील तीनात नाका येथे असलेल्या पनामा कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर सकुटुंब मोर्चा काढलाय. ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचे पगार थकल्याने त्यांची उपासमार होते. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. नाहीतर आम्ही उपोषण करणार आणि न्याय मिळेपर्यंत इथेच बसून राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय.
एकच आहे, आज आमची जी उपासमार होते, जोपर्यंत आज आमचे प्रश्न सोडवले जात नाही, सुपरमॅक्स मधले अडीअडचणी सोडवल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही इथे ठामपणे आमचा मुक्काम केलेला आहे.
मी तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांना नम्रपूर्वक विनंती करते की हे जे चाललंय सुपरमॅक्स कंपनीचं, तर त्याचा काहीतरी त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मी सरांना आज एक प्रश्न विचारते की आम्ही त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहे, त्यांच्या सख्या बहिणीवर जर अशी परिस्थिती आली असती तर साहेबांनी त्यांना त्या त्यांच्या बहिणीला न्याय मिळवून दिला नसता का? आम्ही उपासमार सहन करायची, लोकांची बोलणी सहन करायची, आमच्या मुलांची शिक्षण थकली आहेत, बँकेचे कर्ज आहे, लोक मेली, या सगळ्याला जबाबदार तर आर के मल्होत्राच आहे. त्याचा तो फायदा आहे, त्यांनी आम्हाला खड्ड्यात घातलंय का म्हणून हे सगळं आम्ही सहन करायचं सर आणि कशासाठी? त्यामुळे आम्हाला योग्य निर्णय हवा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही साहेबांच्या बंगल्यासमोर हलणार नाही. ते देशाचं सगळं चांगलं करतायत, मग आमच्या कं-, मोक्याच्या ठिकाणी जी कंपनी आहे त्याचा त्यांनी निर्णय करावा ही त्यांना माझी नम्र विनंती आहे.
काही महिन्यांपूर्वी पुष्पा टू सिनेमा प्रदर्शित झाला आणि सिने चाहत्यांनी त्याला भरभरून दाद दिली. त्यामुळे चंदन तस्कर पुष्पाची भुरळ चाहत्यांना पडल्याचं दिसून आलं. दरम्यान पुणे पोलिसांनी चंदन तस्करीचा ट्रक पकडला असून आता या तस्करीच्या मास्टर माइंड किंवा म्होरक्यापर्यंत पोहोचण्यासाठी तपास सुरू आहे. कर्नाटकची राजधानी असलेल्या बंगळुरूहून मुंबईच्या दिशेने निघालेला कंटेनर भरून चंदन जप्त करण्यात आलंय. आता या चंदन तस्करीच्या सिंडिकेट मेंबर म्हणजेच पुष्पाचा शोध सुरू झालाय. या प्रकरणी पुण्यातील पोलिसांनी सध्या चालकासह एकाला ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून प्राथमिक चौकशी करण्यात येते. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील उर्से टोल नाक्यावर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जे एन पी टी वरून हे चंदन आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. तब्बल दहा ते बारा कोटी रुपयांचं हे चंदन असेल अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पुण्यातील गुन्हे विभागाकडून चंदनाचं वजन केलं जात आहे. त्यानंतरच हे चंदन किती आहे आणि चंदनाची बाजारातील किंमत किती आणि इतर बाबींचा उलगडा होईल. रेल्वे प्रवासादरम्यान महिला प्रवाशांचे मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी अटक केली आहे. महेश ढाग असं या चोरट्याचं नाव आहे. विशेष म्हणजे चोरलेले दागिने महेश ज्वेलर्स दुकानात काम करणाऱ्या दोन कामगारांना विकण्यासाठी द्यायचा. हे कामगार चोरलेले दागिने विकून महेशला पैसे द्यायचे. रेल्वे पोलिसांनी महेशला साथ देणारे या दोन ज्वेलरी शॉपच्या कामगारांना देखील अटक केली आहे. नितीन येळे आणि तानाजी माने असे या दोन कामगारांची नावं आहेत. रेल्वे पोलिसांनी या तिघांकडून चोरलेले दागिने, मोबाईल आणि काही रोकड हस्तगत केली आहे. या तिघांनी मिळून अशा प्रकारे किती गुन्हे केले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत.
रात्रीच्या वेळी रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू रेल्वे प्रवासामध्ये चोरी होत असल्याबाबत कल्याण, वसई अशा अलग अलग ठिकाणी तक्रारी दाखल होत होत्या. त्यावरून माननीय वरिष्ठांनी सदरच्या चोऱ्यांना आळा घालण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची आमची टीम काम करत होती. त्यांना दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी एक सराईत चोर येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी सापळा लावला. त्यामध्ये त्यांनी महेश अरुण घाग राहणार चेंबूर यास अटक करून त्याच्याकडून केलेल्या चौकशीमध्ये कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा एक आणि वसई रेल्वे पोलीस स्टेशनचे दोन असे तीन गुन्हे ओपन करून त्यामध्ये सोन्याची लगड, मोबाईल फोन व कॅश असा एकूण नऊ लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपीस जे दोन सोनार मदत करत होते ते झवेरी बाजारमध्ये काम करणारे तानाजी शिवाजी माने आणि नितीन किसन इळे यांना देखील अटक करण्यात आलेली आहे.
कोकणात शिमगोत्सवाचे वेध लागलेत. प्रत्येक कोकणी माणसाला शिमगा हा जिव्हाळ्याचा सण आहे. प्रत्येक गावागावात शिमगा सण मोठ्या भक्ती भावाने उत्साहाने साजरा केला जातो. कोकणातील अनेक गावांमध्ये शिवरीची होळी उभी केली जाते. ढोल ताशांचा गजरात मानकरी, वारकरी, नागरिक मोठ्या संख्येने ही होळी नेण्यासाठी एकत्र येत असतात. रत्नागिरीतील नवलाई मित्रमंडळ बाजारपेठ आणि जय हनुमान नवलाई मित्रमंडळ बाजारपेठ यांची मानाची होळी आहे. फाग पंचमीच्या दिवशी ही होळी बाजारपेठेमध्ये उभी केली जाईल. एकंदरीतच कोकणात शिमगोत्सवाचे वेध लागलेत. प्रत्येक गावागावात गावकरी मंडळी एकत्र होळी आणण्यासाठी जमत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
हॅलो, नमस्कार. पहिला प्रथम मी शिमगोत्सवाच्या सर्व कोकणी माणसांना हार्दिक शुभेच्छा. पहिला प्रथम मी बोलतोय की मी आमच्या बाजारपेठ नवलाई मित्रमंडळ, हनुमान नवलाई मित्रमंडळ, सर्व नवलाई मित्रमंडळ जिथे मानाची होळी आपण जिथे म्हणतो ती मानाची होळी आम्ही इथे आणण्यासाठी आलेलो आहोत. सर्व मित्रमंडळांना घेऊन आणि म- साधारणपणे आमच्या माहितीप्रमाणे अं, मंगळवारी आम्हाला ती आमच्या त्या जागेवर म्हणजे नवलाई तलावाचं जे मानाचं स्थान आहे तिथे आम्ही जी होळी उभी करणार आहोत तिथे आम्ही अ, एकत्रपणे सर्वांचा उत्सव साजरा करणार आहोत. आणि यासाठी आम्ही सगळे होळी अ, तोडण्यासाठी आम्हाला कोकणातल्या सर्वसामान्य लोकांना शिवरीची होळी म्हणून एक प्रख्यात आहे, त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. आणि सगळ्यांना घेऊन आम्ही आता सगळ्या अ, गाडीत बसून सगळे कार्यकर्ते, आपले सगळे नागरिक यांना घेऊन आम्ही या अ, न- कैलास गावखडकर या यांच्या म्हणजे कदमवाडी इथं आम्ही आलेलो आहोत आणि त्यासाठी आम्ही होळी घेऊन जाण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत.
दत्तात्रय हरी गावखडकर यांच्या कंपाऊंडमध्ये.